YASHODNYAN FOUNDATIONच्या या प्लॅटफॉर्मवर मी आपले स्वागत करत आहे. आजचा आपण छोटासा टॉपिक बघू, तो आहे बालक. या बालकांच्या हक्कांसाठी पहिल्यांदा जी लढली होती ती होती एल्गेंटाईन जेब. एल्गेंटाईन जेब जी इंग्रज समाजसेविका होती, तिने काय केलं होतं, सेव्ह the children या नावाची संघटना ओपन केली होती 1919 साली, 1919 साली. ओके, जेबने या संघटनेतर्फे काय केलं होतं, बाल हक्कांची घोषणा पहिल्यांदा केली होती. एल्गेंटाईन जेबने पहिल्यांदा बाल हक्कांची काय केली होती, घोषणा केली होती. कुठलीही संस्था ओपन करून, सेव्ह the children नावाची संस्था ओपन करून. ओके, त्यावेळेसच्या राष्ट्रसंघाने 20 नोव्हेंबर 1924ला याची दखल घेऊन बाल हक्कांची सुप्रसिद्ध घोषणा केली. त्या घोषणेला नाव दिलं जिनिव्हा घोषणा. ओके, जिनिव्हा घोषणेमध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर बाल हक्कांच्या कल्याणासाठी पहिल्यांदा पाऊल उचलण्यात आलं होतं. त्या जिनिव्हा घोषणेमध्ये 5 तत्वे देण्यात आली होती. पहिला होता बालविकास, दुसरा होता बाल आरोग्य आणि पोषण, बालकांना अग्रक्रम, बाल संरक्षण आणि बाल प्रोत्साहन. हे होतं शॉर्ट माहिती आपल्या बालकांबद्दल. ओके, यात आपण महिला व बालविकास अंतर्गत आलेली एक मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका ICDS अंतर्गत ही जी <clears throat> add आली होती 102 जागेंसाठी, त्यासाठी आपण एक बॅच लॉन्च केली आहे. त्यामध्ये तुम्हाला 80 मार्कची पूर्णपणे तयारी करून घेतली जाईल. 25 डेजची ही ICDSची बॅच आहे. त्यामध्ये जे 40 मार्कसाठी आपलं मॅथ आणि रिझनिंग आहे, जो आमचा ऑलरेडी परचेस कोर्स आहे, तो त्यामध्ये तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये देत आहे. मॅथ आणि रिझनिंगचा ऑनलाईन रेकॉर्डेड व्हिडिओ क्लास त्यामध्ये फ्री राहील. प्लस हे 25 डेजमध्ये तुमची पूर्णपणे तांत्रिकची बॅच ही तुम्हाला आम्ही <clears throat> provide करणार आहे ओनली इन फोन 400 रुपयामध्ये. ओके, धन्यवाद.